आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
गड किल्ल्यांच्या सानिध्यात मिशन पाचशे सह्याद्री शिवजन्म उत्सवास सुरुवात. मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा अंतर्गत शिवजन्म उत्सव सोहळा दोन हजार पंचवीस हा आपल्या परिसरातील जंगल इतिहास समजून घेत व संवर्धन करून साजरा करण्यात यावा यासाठी पाटणादेवी तालुका चाळीसगाव परिसरात कन्हेरगड किल्ला मद्रासी बाबा परिसरात आज दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी जंगल सफारी आयोजित केली होती. संकल्पना डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण, संकल्पक, मिशन पाचशे कोटी कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. श्री दिलीप घोरपडे, माजी अध्यक्ष, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान. भल्यापाटे सर्व अभ्यासक मोठ्या संख्येने हेमाडपंथी महादेव मंदिराजवळ जमले. महिला व तरुण मुलांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. आपल्या परिसरातील वस्तू व वास्तूंचा अभ्यास करून जतन व संवर्धन करत शिवजयंती साजरी करण्यात यावी, ती खरी शिवजयंती साजरी केल्यासारखी होईल. आजच्या मोहिमेचा उद्देश ही तोच आहे, असं डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांनी या प्रसंगी सांगितले. दुर्ग संवर्धनासाठी महाराष्ट्रभर सह्याद्री प्रतिष्ठान करत असलेल्या कामाची माहिती मोहिमेचे अध्यक्ष श्री दिलीप घोरपडे यांनी दिली. आठ वाजता आम्ही सर्वांनी हेमाडपंथी महादेव मंदिराजवळून किल्ल्याकडे जाणाऱ्या पायवाटेने चढाईला सुरुवात केली. वातावरणात सकाळी थोडी थंडी होती, पण चढाईला सुरुवात केली तेव्हा थंडी कुठल्या कुठे पळून गेली. थोड्या चढाईनंतर येणारी जैन लेणी पाहून आम्ही शृंगार चावडीकडे प्रस्थान केले. जंगलामध्ये आप आपण खूप शांतता ठेवली पाहिजे. शृंगार चावडीच्या परिसरात अशीच शांतता ठेवत आम्ही डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांचे मार्गदर्शन घेतले. शृंगार चावडीच्या लेणीमध्ये दगडावर सुंदर कोरीव काम आढळले. शृंगार चावडी पाहून आम्ही काने कनेरगडाच्या माथ्याकडे प्रस्थान केले. कनेरगडाचा माथा चढत असतानाच कातळ खडकांमध्ये सह्याद्री प्रतिष्ठाने कोरलेले पा पाय कोरलेल्या पायऱ्यांमुळे आमची चढाई सोपी झाली. माथ्यावर खूप मोठ्या प्रमाणात गवत वाढलेले होते आणि त्या वाळलेल्या गवतावरून पायही सटकत होते. आम्ही तसेच पुढे जात दगडी बुरुजाजवळ थोडी विश्रांती घेतली. त्या ठिकाणी किल्ले क कनेरगडाला कनेरगड हे नाव कसे पडले असावे याविषयी विचारमंथन झालं. बुरुज पाहून आम्ही कनेरगडावरील अतिशय उंचावरचे आणि शेवटचे टोक म्हणजेच हनुमान टेकडी या भागाला भेट देऊन मद्रासी बाबाकडे जाणाऱ्या पायवाटेने निवडक दुर्गसेवकांनी प्रस्थान केले. मद्रासी बाबाकडे जाणाऱ्या रस्त्यावर भर उन्हात आम्ही जंगल तुडवत होतो. पूर्ण जंगल वाळलेलं होतं, गवत वाळलेलं होतं, डोक्यावर ऊन मी म्हणत होतं. पुढे गेल्यावर आम्हाला खूप सागाची झाडं दिसली. त्या खालून जाताना पाया पानावर पाय पडल्यामुळे चुरचूर असा आवाजही होत होता. भाजलेला पापड मोडताना होतो तसा. जंगलामध्ये सगळी झाडं वाळलेली असताना एका झाडाला मात्र पिवळी धमक सुंदर फुलं दिसली होती. विपरीत परिस्थितीतही एखाद्या व्यक्तीनं सुखी समाधानी असावं असं मला ते फुलाचं झाड पाहून भासलं.
इकडे कनेरी गडावरून पायथ्याला आलेले मिशन पाचशे ची टीम आणि सह्याद्रीचे काही दुर्गसेवक यांनी हेमाडपंथी महादेव मंदिराजवळ थांबून पूर्ण जंगल सफारीचा थकवा घालवला आणि हास्य विनोद गप्पा गोष्टी करत भोजनाचा आनंद घेतला. त्यानंतर डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांनी उपस्थितांमधून काही सदस्यांना आपापले अनुभव कथन करण्यास सांगितले. यात महाविद्यालयीन विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षिका तसेच सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे यांनी या भटकंतीमध्ये आलेले अनुभव तसेच काही सूचना या ठिकाणी मांडल्या. आणि आता इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक शिवजयंतीला अशाच पद्धतीने एखाद्या किल्ल्यावर जाऊन त्याच्या सानिध्यात शिवजन्मोत्सव साजरा करण्याचा निर्धार सर्वांनी केला व परिसरात सर्वांनी नीरव शांततेच्या सहवासात पसायदान पसायदानाने या स्थळाचा निरोप घेतला. आम्हा आम्हा काही सदस्यांना मद्रासी बाबाजवळ पोहोचायला दुपारी दीड वाजला. थोडी विश्रांती व भोजनाचा आस्वाद घेत आम्ही परतीचा प्रवासाला लागलो. परतीचा प्रवास थोडा सुखस्कर होता. एका टेकडीवर थोडीशी चढाई केल्यानंतर दमछाक झाली, मात्र नंतरचा प्रवास हा गर्द सावलीतला होता. घनदाट जंगलातून जाणारा होता, त्यामुळे प्रवासाचा क्षीण कमी झाला. जंगलातून भ्रमंती करत संध्याकाळी पाच वाजता आम्ही जंगलातून बाहेर पडलो तेव्हा पाय कुरकुर करायला लागले होते. आज सोळा सतरा किलोमीटरची भ्रमंती झाली असावी. ब लांबचे बरेच किल्ले पाहूनही झाले होते, पण जवळचा किल्ला राहून गेला होता. किल्ला दर्शन आणि जंगल भ्रमंती आनंद देऊन गेली. सह्याद्री न्यूज ब्युरो, संभाजी पाटील, दिलीप घोरपडे, चाळीसगाव.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.